हा आईच्या रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. मी कोथिंबीरची एक जुडी घेतली आहे, तिला पहिलं साफ केली, नंतर तिला धुवून सुकवून घेतली आणि सुकवून घेतल्यानंतर मग हे तिचं मी कट करून ठेवलेली आहे. ओके. आणि तीन मिरच्या घेतल्या, त्याचं मिरचीचं पाणी करून ठेवलं. नंतर त्याच्यामध्ये काय काय मी ॲड करणार आहे, लाल मसाला करणार आहे, जिरं करणार आहे, हिंग पावडर, हळद आणि मीठ. आणि हे तांदळाचं पीठ आहे आणि हे तेल आहे, हे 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 ती हे तीळ आहेत आणि हे बेसन पीठ आहे. हे सर्व मी ह्यामध्ये ॲड करणार आहे. आणि आता ही म्हणजे आता ही कोथिंबीर वडी बनवताना आपण हे सगळं त्यामध्ये टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत. पहिलं आपण हे सगळं जे आपण हे घेतलेलं आहे हे सगळा मसाले यात टाकणार आहोत. सर्व एकत्र आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे आपल्याला जे मिरचीचं पाणी केलं आहे ते आपण ह्यात टाकणार आहोत. त्यानंतर हे तांदळाचं जे मी पीठ केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकणार आहे. दो तांदळाचं पीठ टाकल्यामुळे काय होतं, जी वडी असते ती कुरकुरीत बनते आणि नरम नाही बनत. ओके, यात थोडंसं तेल टाकायचं. ओके, आणि नंतर त्यामध्ये आपलं हे बेसन पीठ ॲड करायचं. बेसन पीठ मी पहिलंच त्याला चाळून वगैरे ठेवलेलं आहे, ते डायरेक्ट मी आता त्यामध्ये ॲड करणार आहे. आपल्याला जेवढं घट्ट करता येईल तेवढ्या प्रमाणाने आपण त्याला मळायचं असतं. या पद्धतीने आपण असं हे गोळा तयार करणार आहोत. आता हा मी गोळा पूर्ण मळत आहे. यामध्ये थोडंसं आणखीन थोडंसं पीठ ॲड करणार. नंतर मी गॅस चालू केला आणि त्यावर अशा ह्या वड्या करून ठेवल्या. त्यावर थोडंसं तीळ टाकलं आणि आता ह्या वड्या वाफायला ठेवल्या. हे पाणी उकळलं की मग आपली वडी शिजली की नाही ते आपल्याला नंतर कळतं. ओके, आता ह्यावर आता ही वडी करताना आपण ह्याच्यावर काय करायचं, झाकण टाकायचं. झाकण टाकल्याने लवकर ती वडी शिजली निघते, शिजून निघते. हे बघा, अजून वाफवले वाफतच चाललेली आहे, अजून काही शिजली नाही आहे ती. त्यामुळे मी झाकण काढलेलं आहे, अजून ती शिजतच आहे. ते बघण्यासाठी मी झाकण काढले की अजून झाले की नाही.
अजून ती वाफेने अजून शिजली नाही आहे, त्यामुळे कोथिंबीर वडी जरा वाफायला आणि शिजायला जरा वेळ लागतो आहे. पाणी गरम झालं की व्यवस्थित शिजली जाते, पटकन होते, थोडं शिजू द्या तिला. शिजल्याने मग चांगली लागते ती. तुम्ही नुसती पण खाऊ शकता किंवा फ्राय पण करू शकता वडीला. हे बघा, आपली आता आपण चाक सुरी टाकून म्हणजे जर सुरी ह्याच्यामध्ये घालून किंवा चमचा घालून तुम्ही बघू शकता. जर ह्याला जर हे पीठ चिकटलं तर समजायचं की ही शिजली नाही, पण ह्याला आता पीठ नाही लागत आहे, म्हणजे ही शिजलेली आहे वडी. त्यामुळे हिला आता गॅस बंद करायचा आणि नंतर हिला थंड करायची. थंड करून नंतर कट करणार. आता या वडीला मी खाली का उतरवलं आहे आणि आता मी बघते की पूर्ण खरंच शिजलं आहे का बघा. आराम के साथ ती निघते, बाजूला होते, म्हणजे ह्याचा अर्थ आहे की ही शिजली आहे. आता याला थोडं थंड होऊ द्या. हे थंड झाल्यानंतर मी कट करते आणि नंतर तुम्हाला फ्राय करून पण दाखवते की वडी कशी दिसते, किती छान होते. तुम्ही पण खाऊ शकता. आता श्रावण महिना येणार ना, तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आता काय ना तरी वड्या, भजी काय ना काहीतरी बनवलं जातं. आणि आपल्याला आपली नेहमीच्याच घराची पद्धती जी असते ना, त्या त्या वे त्या त्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरी जर टेस्ट बनवून खायची इच्छा झाली तर असं बनवून खाऊ शकता. आपल्याच घरचं आपल्याला कधी कधी आवडत नाही ना, त्यामुळे दुसऱ्यांच्या इकडे काय बनवलं असेल तर ते आपल्याला आवडतं जास्त करून आणि ती खाल्लं पण जातं घरामध्ये. त्यामुळे तुम्ही पण अशी वडी बनवू शकता. हे बघा, मी वड्यांना आता कट केलेलं आहे. किती सुंदर कट झालेले आहे, दिसतंय तुम्हाला? अतिशय सुंदर वड्या दिसतात. <clears throat> आणि आता आपण काय करणार आहोत, या वड्या ज्या आहेत ह्या सुंदर अशा आपण कट केलेल्या आहेत. ह्या आता तवा गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण गरम करणार आहोत, म्हणजे भाजून घेणार आहोत. तेल गरम करायला टाकते. आपण तळून घ्यायचे आहेत वड्या. आता जरा तेल गरम होऊ द्या, म्हणजे आपली आपली वडी आपल्याला तळताना दिसेल आपण कशी बनवले वडे. त्यानंतर तेल गरम झाले की आपली वडी पण आपल्याला कळेल. तेल थोडं गरम झाले का कळण्यासाठी थोडंसं मी टाकून बघते. हां, गरम झालं.
दही असेल तर दह्याबरोबर खाऊ शकता किंवा डाळ भात असेल तर डाळ भाताबरोबर खाऊ शकता. काही भाजी नसेल तर त्यावेळी वड्या आपण वडी डाळ भात खाऊन रिकामे. आणि वडी अशी आपण फ्रीजमध्ये करून ठेवली ना तर फार उपयोगी पडते. काही नसलं तरी पण ते आपलं चालून जातं. मी तळून बाजूला काढलेले आहेत आणि दुसऱ्या तळायला टाकलेले आहेत. वड्यांचे आकार असेच असावे असं काही नाही आहे, आपल्याला जसा आकार हवे तसा आपण आकार देऊ शकतो वड्यांना. जरुरी नाही की असाच आकार वड्यांना यावा. चौकोनी करा, त्रिकोणी करा, गोल करा, कसेही का कट करा तुम्ही, पण वडी करा आणि वड्यांना फ्राय करा किंवा कच्च्या खा. काही लोकं कच्चेच खातात, फ्राय करत नाहीत, ऑइल आवडत नाही काही लोकांना. ते म्हणणार की आमचा आकार असा नाही आला, यांच्या वड्यांचा आकार असा आला, असं काही नाही आहे. आपल्याला जसं पाहिजे तसे आकाराच्या आपण वड्या करू शकतो. हे बघा, वड्या मस्त सुंदरपैकी मी तळून ठेवलेल्या आहेत फ्राय करून, आणि ह्या आपल्या खायच्या असतात. आवडल्या असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल आईचं बघत राहा.